श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. आणि स्वामींची भक्ती करत असताना खरोखरच प्रत्येक भक्त हा भाग्यवंत आहे, कारण साक्षात ब्रह्मांड नायक या जगाचे चालक मालक पालक असलेले श्री स्वामी समर्थ यांनी स्वतः प्रत्येक भक्तांना जसे समुद्रातून मोती निवडावे त्या पद्धतीने प्रत्येक भक्तांची निवडही केलेली असते. त्यामुळेच तर मी प्रत्येक वेळी हेच शब्द म्हणत असते की स्वामींची सेवा करणारा प्रत्येक भक्त हा भाग्यवंत आहे, कारण स्वामींनी त्या भक्ताची निवड ही सेवेसाठी केलेली असते. स्वामींची सेवा करत असताना जेव्हा एखाद्या भक्तांना अनुभव येतात तेव्हा मात्र स्वामी त्या भक्तांचा हात कधीच सोडत नाहीत. एकदा आलेला अनुभव तिथून पुढे स्वामी आपल्या भक्तांच्या पावलोपावली बरोबर असतात. योग्य वेळ आली की स्वामी आपल्या भक्तांना अनुभव प्रचितीही देत असतात. जसे स्वामी म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. त्याच पद्धतीने स्वामी प्रत्येक भक्तांच्या पावलोपावली बरोबर असतात, पाठीशी तर असतातच, त्याचबरोबर योग्य वेळ आली की त्या भक्तांना अनुभव देखील देत असतात. योग्य वेळ आल्याशिवाय कधीच कोणाला काहीच भेटत नाही. जीवन जगत असताना योग्य वेळ येणे आणि त्याचबरोबर कष्ट करणे हे खरोखरच खूप महत्त्वाचे असते. जो व्यक्ती कष्ट करतो योग्य वेळ आली की त्याला खूप काही मिळत असते. तर खरोखरच स्वामींची सेवा करत असणाऱ्या प्रत्येक भक्तांना स्वामी अनुभव हे सुंदर सुंदर देत असतात. आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताई या अहमदनगर जिल्हा येथील आहेत. चला तर मग त्या ताईंच्या आयुष्यामध्ये आलेले स्वामींचे अनुभव ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
स्वामी समर्थ.
अनुभव सांगायला केला होता.
बरं बरं.
तर आत्ताच एक अनुभव मोबाईलवरती पुण्याच्या ताईंचा नाही का करंट लागलेला.
हो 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 हो.
आता एवढ्यातच ऐकत होते.
हां हां.
आणि ते काय झालं,
तुम्हाला अनुभव शेअर करायचा आहे ना?
हा.
नाव सांगायचंय का ताई?
नाही, नाव नाही सांगायचं.
बरं, जिल्हा तालुका राहता ते ठिकाण काय सांगायचंय का?
नगर जिल्हा.
बरं बरं, अहमदनगर.
हम्म.
बरं.
तुम्ही कुठले ताई?
मी सातारा जिल्ह्यातील ताई.
सातारा जिल्हा का?
हम्म.
तुमचं नाव काय आहे?
माझं नाव शुभांगी पोळ.
हो, आमचे आहेत नातेवाईक साताऱ्यात म्हणून म्हणलं हो.
हा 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 बरं.
हा.
किती दिवस झालं स्वामींच्या सेवेमध्ये आला तुम्ही?
मी तुम्हाला याच्या आधी फोन केलता वाटतं पण आहे ना हो? एकदा 2-4 महिन्यापूर्वी माझ्या मिस्टरांचं ते झालं होतं त्यावेळेस केलता बघा.
हा हा.
नाही का आरोप आलते ते सांगितलं होतं तुम्हाला.
बरं बरं. हा.
त्याच्यावर मी केले ते स्वामींचं थोडंफार केलं. मग मला नंतर ना स्वप्न पडलं एक तरी.
काय करत हा सेवा काय करत होता तुम्ही?
हा हे काय ते सारामृत वाचत होते.
स्वामी चरित्र सारामृत.
हा.
किती अध्याय? 3 अध्याय का?
नाही तसे जास्त झाले असतील. मी डायरेक्ट दर गुरुवारी करायचे असं, दर गुरुवारी करते पण.
हा, म्हणजे दररोज? हा हा.
त्याच्यानंतर मला एक स्वप्न पडलं, एक तरी गुरुचरित्राचं पारायण कर म्हणून, असं स्वप्न दोनदा तीनदा पडलं मला.
हा. अरे वा. हा.
मग माझ्याजवळ पुस्तक नसताना एक दिवस असंच अचानक मनात आलं की आपण करूच आता काहीतरी करू.
हा.
मग मी आमच्या गावात एक ताई तर त्यांना फोन केला, म्हणलं मला असं असं स्वप्न पडलं आणि मला करावंच वाटतंय पण माझ्याकडे पुस्तकच नाही म्हणलं.
हा हा.
आणि श्रावण महिन्यातला शेवटचा आठवडा होता तेव्हा.
हा हा.
करायचं म्हणलं तर आठवड्याच्या आत पूर्ण करावं लागतं ना ते श्रावण संपायच्यात.
हो हो. हा हा.
हा. आणि मग ते त्यांना फोन केला, त्या म्हणल्या मी एका ताईंचं मागवलंय, तुम्हाला नाही न्यायचं असलं तर मी त्यांना दुसरं मागवते.
हा हा हा.
आणि मग केलं मी ते, म्हणजे पुस्तक जाऊन आणलं आणि गुरुवारपासून करायचं ते शुक्रवारपासून केलं, शुक्रवार शनिवारपासून केलं.
बर. हा हा.
हा. पहिला दिवस लय छान गेला.
हा हा.
आणि दुसऱ्या दिवशी देवपूजा नाहीत का करत आपण, देवपूजा करताना ते खंडोबाची घाटी असते बघा, आपण घंटी म्हणतो ती, ती घेताना मला पण करंटच लागला अहो, कसं काय काय माहिती,
हा. बरं बरं. हा. अरे बापरे. हा.
लय लय जोराचा करंट लागला.
हा.
आणि तिसऱ्या दिवशी ते पारायण वाचताना नरड दाबल्यागतच व्हायचं, म्हणजे कोणीतरी नरडच दाबतंय असं व्हायचं.
अरे बापरे, म्हणजे दम भरत होता का?
नरड डायरेक्ट नरड दाबल्यागत व्हायचं.
अरे बापरे.
म्हणजे आपण नरड दाबल्यावर कसं असं नरड्यात कसं होतं तसं श्वास असं व्हायचं.
श्वास थांबवल्यागत, श्वास थांबव.
हा.
हा हा.
आणि त्याच दिवशी दुसऱ्या दिवशी माझ्या सख्ख्या चुलत भाचीचं लग्न होतं.
हां.
आणि मग घरचे सगळे गेलते, मी गेलेच नाही ना ते करायच्यामुळं, पारायण करायच्यामुळं.
हां, हां, हां.
तर त्या दिवशी संध्याकाळी घरी सगळे आले का मी लेकरांना ती विभूती नाही का लावत, गोमतर घुमतर टाकून विभूती ती लावली.
हां. हं.
सासूबाईंना म्हणलं तुम्हाला लावायची का, त्या म्हणल्या मला नको, मी लग्नाहून आले संध्याकाळी संध्याकाळी लावीन.
बरं, बरं. हां.
तर मग त्यांना त्याच दिवशी स्वप्न काय पडलं की एक म्हातारा आलं आणि त्यांना विभूती लावून गेलं.
हां. सासूबाईंना तुमच्या.
हा, म्हणजे त्या म्हणतात ना सारखं स्वामी स्वामीच करते मला असं.
हां, हां, हां. म्हणजे स्वामीच आले त्यांना विभूती लावण्यासाठी.
मग हा हे झालं.
हं.
आणि मला त्या दिवशी स्वप्नात ब्रह्मा विष्णू महेश तिन्ही देव दिसले त्याच दिवशी.
अरे बापरे! हां, हां.
आणि तिसऱ्या दिवशी नरड दाबले व्हायचं. दुसऱ्या दिवसात तो अनुभव, तिसऱ्या दिवशी नरड दाबल्यागत व्हायचं.
हां. हं.
मग चौथा दिवस मी 5 दिवसात केलं, माझ्याकडे पुन्हा वेळ पूर्ण नव्हता ना, दुसऱ्या दिवशी लगेच अमावस्या आली होती, त्याच्यामुळे मी 5 दिवसातच केलं.
हां, हां, हां.
तर मग चौथ्या दिवसा चांगला गेला.
हां.
आणि पाचव्या दिवशी मी 2:30 वाजताच उठले.
हां.
2:30 वाजता उठले, माझं बाकीचं आवरुस तर 3 वाजले असतील, मी काय बघितलं नाही पण 3 वाजले असतील.
हं.
चहा घेतला, चहा पेले आणि 1-2 अध्याय वाचले.
हं. हं.
आमच्या इथं वस्तीवर ना जवळजवळ चारी बाजूने अर्धा किलोमीटरवर एक पण वस्ती नाही, आमचं एकच घर मध्ये रानात.
अरे बापरे!
रानात
हां, हां.
कुणी हाक जरी मारली किंवा काही अर्जंट जर कुणाला बोलवायचं म्हणलं तरी पण इतकी सोय नाही, इतकं फोन सोडला तर काहीच सोय नाही, अशी परिस्थिती इथं.
हां. अरे बापरे! म्हणजे एकटंच घर आहे तुमचं.
हा हा, माझ्या दारात गुलाबाचे झाडच नाहीत, होते लावलेले पण जळून गेले.
हां, हां.
आणि 2 अध्याय वाचले की ते म्हणजे शेवटचे अध्याय नाहीत का ते शेवटच्या समाप्तीचे, त्यातले 2 अध्याय झाले का पूर्ण, तिसरा अध्याय वाचायला लागला की पूर्ण 2 अध्याय होईस्तोवर नुसत्या गुलाबाच्या फुलांचा वास यायचा.
हां, हां. हं. अरे बापरे!
ह्यो अनुभव आहे माझा, ते सांगायचं होता.
अरे वाह! हां, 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 हां.
हा
म्हणजे तिथे स्वामी आले होते ताई. <chuckles> तुम्हाला फुलांचा वास येत होता म्हणजे आता तुम्ही सांगताय दारात फुलाचं झाड पण नव्हतं.
हा हा, झाड नाहीये माझ्या दारात, ते आत्ता कालच्या श्रावणचा अनुभव आहे ह्यो माझा.
अरे वाह! म्हणजे तुमची सुरुवातीला परीक्षा घेतली ताई.
आणि तुम्हाला खरं सांगू का अजून एक, माझे मिस्टर तेच आहेत, त्याच्यामुळे मी हे करत होते स्वामींचं की पिऊ नाही म्हणून.
हां. हां.
स्वभाव ते सगळं चांगलं आहे त्यांचं, पेत पण नव्हते, पण जरा प्रगती झाल्यापासून लई येड्यावानी करायला लागले बरंच, म्हणजे चांगली 30-50 लाखाची इस्टेट झाली आम्हाला स्वतःची.
हां, हां. हं. हां, हां.
आणि ते अचानकच येड्यावानी करायला लागले.
हां.
मला पण माहित नव्हतं हे स्वामींचं काय असतं ते. असंच गावात गेल्या माझ्या आपले भावकीतले नसतात का, अशीच एक जाऊ म्हणली की अगं असं असं केल्यावर प्रचिती भेटती बघ करून.
हां, हां.
मग मी तिथून 2 वर्ष झालं स्वामींचं करत होते, पण ते ती करून बी जास्तच पेत होते,
हां, हां.
अरे बाप!
जास्त पेत होते. मग मी म्हणजे विचारायचे सारखं स्वामींना, मी इतकी सेवा करते तरी पण मला कुठंच फरक जाणवत नाही, प्रसिद्धी तर देतेत पण नवऱ्याच्यात फरकच पडत नाही, मी काय करू, त्यांनी माझ्या नवऱ्याची दारू सुटन असं म्हणायचे मी.
हां. हां, हां. म्हणजे हां. हां, हां, हां.
मग मला तसं स्वप्न पडलं की एक का होईना गुरुचरित्राचं पारायण कर म्हणून.
हां, अरे वाह!
आणि ज्यावेळेस
म्हणजे तुम्हाला जी इच्छा तुमची पूर्ण इच्छा पूर्ण करायची होती त्याच्यासाठीच तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण करून.
हा आणि मग ते पुस्तक घरात आणलं, मी पूजा मांडली.
हं.
पूजा मांडायच्या आधीच विचारलं स्वामींना, पूजा करू की कसं, माझ्याच्याने होईन का, होणार असेल तरच मी करन.
हं. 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 हं.
लगेच मी जास्वंदीचं फुल ठेवलं होतं त्या कलशावरती, आपण नारळ ते नाही ठेवत, तिथं लगेच लगेच फुल उजव्या साईडला असं हल्लं होतं, पूर्ण हल्लं.
हां. हो, हो. मंगल कलश. अरे वाह! हं.
म्हणजे देठाची जी बाजू असती का ती पूर्ण ह्याच्याकडे गेली, ते असे डाव्या साईडला झालती आणि फुलाचं तोंड जे असतं ते पूर्ण उजव्या साईडला आलतं.
हां. अरे वाह! म्हणजे कर म्हणून उजवा कौल दिला तुम्हाला.
हा उजवा कौल दिला. आणि मी पूजा केली की सांगितलं होतं, एवढा पारायण जर करून माझ्या नवऱ्याची दारू जर नाही सुटली, सगळं घरातले जेवढे देव असतील आणि जेवढं स्वामींचं काय असेल ते सगळं एका पिशवीत भरणार आणि सगळं सोडून येणार.
हां. अरे बापरे!
<laughs> एवढं पण सांगितलं होतं मी.
<chuckles>
तुम्हाला सांगते, मी गोकुळाष्टमीच्या आदल्या दिवशीचा गुरुवार होता, त्या गुरुवारी आम्ही तिकडं देवाला गेलतो, आमच्या इथं बघायला जरा रामेश्वर म्हणून आहे ते सीतानी रामाने बाण मारलेला ते धबधबा, इथं श्रावण महिन्यात खूप जत्रा मोठी असते.
हां. हां. हां, हां. हां, हां. होय. हां, हां.
त्या दिवशी तिकडं गेलतो ना.
हां, हां, हां.
हा, आणि जेवढे लोक गेलतात ना आम्ही तेवढ्यांना सगळ्यांना दुखणं आलं,
हां.
सगळ्यांना दुखणं आलं. माझ्या मिस्टरांना पण इंजेक्शन घ्यावं लागलं, पण माझं काहीच दुखलं नाही. मी प्रत्येक पायरी उतरताना स्वामींचं नाव घेतलं आणि प्रत्येक पायरी चढताना श्रीरामाचं नाव घेतलं होतं.
अरे वाह! त्याच्यामुळेच तुम्हाला काही झालं नाही.
हा, आणि मग ते दुसऱ्या दिवशी पूजा मांडली, ते झालं.
हां, हां, हां.
आणि सांगितलं पण होतं ना ते तुम्हाला आत्ताच नाही का म्हणलं, एवढ्यावर जर माझ्या नवऱ्याची दारू नाही सुटली तर मी सगळंच म्हणजे सगळंच बंद, देवपूजा बंद, सगळे देव बंद, सगळं स्वामी सेवा बंद, सगळंच बंद.
अरे वाह! म्हणजे तुम्ही चॅलेंज केल्यागत केलं स्वामींना.
आणि
<chuckles>
<laughs> आणि मग नंतर मग परवा दिवशीच असंच विषय झाला, माझ्या नवऱ्याला थोडं चोरायचं पण झालंय ना, थोडंसं लय नाही त्याचं, एक 20-1%.
हां, हां. हां, हां.
मग मी आपले असेच बटाटा भजंती केले होते,
हां.
तर मला म्हणले मी सगळं सोडलंय आता, मला तेलकट पण नाही खायचं, मला तंबाखू नाही खायची आणि मला बाकीचं पण नाही करायचं.
अरे वाह!
मी म्हणलं बाटली सोडली का कशी काय माहिती, घरी तर नाही पिऊन येत पण गावात गेल्यावर काय माहिती.
<chuckles> हां, हां.
म्हणले ते काय गोकुळ अष्टमीच्या आदल्या दिवसापासून मी ते दुकानाकडेच वळलो नाही.
अरे वा, म्हणजे तुम्हाला
म्हणजे माझ्या ध्यानात आणून दिलं त्या दिवसा दिवस त्यांच्या तोंडूनच स्वामींनी.
हां, हां. हां, म्हणजे तुम्ही त्यावेळेस स्वामींना सांगितलं होतं तो दिवस. अरे वा.
हे मला परवा दिवशी ध्यान करून दिलं मिस्टरांनी.
हां, हां. हां, हां, हां. किती छान स्वामींची बघा लीला कशी आहे.
हो.
सुंदर. म्हणजे तुम्ही तर आता म्हणजे किती दिवस झाले ताई तुम्ही स्वामींच्या सेवेमध्ये आलाय तर?
आता 3 वर्ष झाले स्वामींची सेवा करते मी.
हां.
आणि मला एवढं काहीच माहित नव्हतं, फक्त मला माझ्या चुलत जावाने सांगितलं होतं ते असं असं करायचं म्हणून. मला त्यांनीच पुस्तक पण दिलं होतं ते सारामृतचं.
हां, हां.
आणि अजून माझ्याकडे तेच आहे. आणि एक मी त्या दिवशी अक्कलकोटला गेल्यावर आणलं आणि माझ्या ध्यानातच नव्हतं मी एक मागवलंय म्हणून.
हां. हां.
आणि एक मागवलेला, अशी माझ्या घरात 3 पुस्तकं झालेत आता ती.
अरे वा.
<laughs> बघा टाका एवढा अनुभव.
हो हो हो, खूप सुंदर अनुभव आहे ताई. आणि स्वामींच्या सेवेमध्ये आलं ना की स्वामी आपल्या भक्तांची इच्छा पूर्ण करतच असतात.
हा
हा, खूप सुंदर अनुभव आहे, शेअर करते मी ताई.
हा हा.
चला, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचा अनुभव खूप सुंदर होता. स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर स्वामी आपल्या भक्तांना वेळोवेळी मार्गदर्शन कशाही पद्धतीने पण करत असतात आणि योग्य वेळ आली की स्वामी आपल्या भक्तांना प्रचितीही नक्कीच देत असतात. तर खरोखरच या ताईंचा अनुभव मला तर खूप आवडलेला आहे. तुम्हा सर्वांना या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचा आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर इथे मी नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकल्यानंतर खूप लोकांना मदत देखील होत असते. किंवा तुमचा अनुभव ऐकल्यानंतर एखादा व्यक्ती जर स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य देखील तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे, या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यासाठी तुम्हाला आलेला स्वामींनी जो तुम्हाला अनुभव दिलेला आहे, आता स्वामींचे कार्य संपलेले आहे, आता पुढील जे कार्य आहे ते फक्त तुमचे आहे आणि स्वामींचे सेवेकरी वाढवण्यासाठी जो स्वामींनी तुम्हाला अनुभव दिलेला आहे तो शेअर करणे खूप गरजेचे आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवामध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.